की नाही मी आता हे करू शकतो.
तुम्ही म्हटलात की आता 3 वर्षामध्ये तुमचा बऱ्यापैकी अनुभव आला.
हा हा.
आता तुम्ही सांगाल की तुमची प्रोसिजर कशी असते, म्हणजे आता तुमच्याकडं किती पक्षी आहेत, मग ते तुम्ही कसे उबवता किंवा कसे काय करता, त्यासाठी तुम्ही काय काय व्यवस्था केली आहे, काय काय तुमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, हे कसं सांगाल?
कसं आहे आपल्या इथं आता आपण म्हणजे पिल्लांची सुरुवात आपण एक ठरवू की अंड्यातून उबवलं आणि ते नंतर बाहेर आलं तर काय होतं की मला आता ह्यामध्ये व्यवसाय दृष्टिकोन ठेवायचा होता, तर ते कोंबडीच्या पाठीमागे सोडणं ते नुकसानच आहे माझं, कारण ते एका कोंबडीच्या पाठीमागे तर 15 ते 20 पिल्ली राहू शकतात.
हा. बरोबर. हो हो. बरोबर. तुमचा काय अनुभव त्याच्यातला पण सांगा.
सुरुवातीला प्रॉब्लेम नव्हता की छोट्या प्रमाणात असल्यामुळं कोंबडीच्या मागे पिल्ली सोडून द्यायची, त्यांची ती फिरून यायची, थोडं खायला टाकलं मग ते होऊन जायचं. पण ज्यावेळी मला मोठ्या प्रमाणात करायचं होतं तर त्यावेळी जागा मला जास्त लागायची होती.
बरोबर.
पण ती जागा जास्त लागत होती म्हणून मी काय केलं की बऱ्याच ठिकाणी माहिती काढली की एकत्र पद्धतीनं किंवा आपल्याला लिटर पद्धतीने पण ते सांभाळता येतात.
बरोबर.
म्हणून हे आता झालं की जे क्रॉस व्हरायटी आहेत तर ते लिटरमध्ये पूर्ण आयुष्य असतात, जन्मापासून ते विक्री होईपर्यंत त्या लिटरमध्ये असतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आता हे गावठी कोंबडीला नाही ना होऊ शकत नाही तसं, कारण ही जरा थोडी कोंबडी आगाऊ टाईपची म्हणतो आपण, फायटिंग करणं, एकमेकाला टोचणं हे जरा जास्त प्रमाण राहतं.
हो. हा.
म्हणून मी काय केलं की नाही आपण यांना पूर्ण 1 ते 28 दिवस म्हणजे एक टोटल एक महिना तर त्यांना आपण लिटरवरती ठेवायचं, त्यांचं पूर्ण काय असेल ते शेड्यूल तर ते व्यवस्थितरित्या त्यांना औषध असेल, त्यांच्या लसी असतील, हे प्रॉपर करून झाल्यानंतरच मग आपण त्याला मुक्तमध्ये सोडतो.
बरोबर. मग त्याच्यानंतरचा प्रवास कसा पुढे सुरू होतो?
त्यानंतर आता मुक्तमध्ये सोडल्यानंतर त्यानंतर आपण काय करतोय की त्यांना जे रेडीमेड खाद्य असतं तर ते देतोच, पण त्यासोबत इतरही खाद्य जसे आपल्या घरचे मका असेल, गहू असेल, तर हे थोड्या प्रमाणात मिक्स करून देतो, किंवा आपल्या शेतीचे वेस्टेज वगैरे असेल तर हे ह्यामुळे आपल्या इथे कॉस्ट कमी होते.
बरोबर.
पूर्ण बंदिस्त असेल तर त्यांच्यावरती येणारा जास्त खर्च येतो त्यांच्यावरती खाद्याचा. आपल्याला थोड्या जागेमध्ये ती गोष्ट करायची होती, त्यामुळे एक सोपी आणि सरळ पद्धत म्हणजे बल होतं, 60 वॅटचे जे पूर्वी बल्ब असायचे तर ते वापरून ब्रुडिंग करायचं.
बरोबर.
पण त्यामध्ये सुद्धा मला एक प्रॉब्लेम आला होता की बल्ब जर लावून ठेवले तर त्याचं टेम्परेचर कमी जास्त व्हायचं, त्यामुळे पक्षी आजारी पडायचे, कधी कधी गारटायचे, कधी कधी गरम व्हायचं.
बरोबर बरोबर.
मग त्यानंतर मी त्यांना सेन्सर वगैरे बसवून म्हणजे प्रॉपर की कोंबडी जशी ऊब देते त्या पद्धतीचं वातावरण मेंटेन केलं.
हो. तसं. बरोबर.
आता हे सांगाय पाठीमागचं कारण असं होतं की बरीच लोक बल सोडला झालं मग ते त्यांना ऊब मिळते की नाही हा ह्याचं काही होत नाही.
नाही मिळते याचं काय
पण ज्यावेळी सेन्सर असेल आपल्याकडे, कसं आहे आता व्यावसायिक दृष्टिकोन ठेवायचं तर आधुनिकतेची कास धरलीच पाहिजे.
बरोबर.
ह्यानुसार मी ते एक ताळमेळ करत आतापर्यंत पर्यंत पोहोचलो आहे.
याच्यामध्ये खाद्य व्यवस्थापन तुम्ही कसं करता?
तर खाद्याचं बाहेर गेलं तर आपण एक ते म्हणजे एका दिवसापासून एका महिन्याच्या पिल्ल्यासनी आपण रेडीमेड जे बाजारात खाद्य मिळतं आपल्याला स्टार्टरने, त्यामध्ये बऱ्याच कंपन्या आहेत पण प्रायमरी नाव स्टार्टर, तर ते स्टार्टर त्यांना आपण एक महिना देतोय आणि त्यानंतर फिनिशर चालू करतोय.
बरोबर बरोबर. बरोबर.
आणि फिनिशर चालू केलं त्यामध्ये थोड्याफार प्रमाणात आपण मका असेल, गहू असेल किंवा आसपास आपल्याला जे कमी रेटमध्ये काय मिळतं तर ते मिक्स करून ते त्यांना देतो.
मग हे खाद्याचा कॉस्ट काय का तुम्ही अनालिसिस केलं? हो.
हा, केले ना. त्यामध्ये आपल्याला एका कोंबडी पाठीमागं 180 ते 200 रुपये खाद्य असेल, लसीकरण असेल, त्याचं ब्रुडिंग असेल किंवा लिटर असेल, तर ह्या सगळ्यांचा खर्च आपला ते पात्र मॅक्झिमम जातो.
180 रुपये.
हा, 180 ते 120.
किती दिवसासाठी म्हणता तुम्ही?
हा आपला 4.5 महिन्याचा खर्च आहे, 4.5 ते 5 महिन्याचा खर्च आहे.
4.5 महिने. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही विक्री करा किंवा तो मग तुमचा हां.
हा, त्यानंतर विक्री करा किंवा अंडी घ्या किंवा चालून जातो.
सर, तर मग याच्यामध्ये संभाव्य आजार कोणते कोणते असतात आणि त्याच्यासाठी तुम्ही काय दक्षता घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
यामध्ये महत्वाचं म्हणजे आता लहान पिल्लांचं घेतलं तर अचानक होणारी मर. ह्याकडे आता बऱ्याच गोष्टी याला डिपेंड असतात की हा कशामुळे होत आहे. काही काही वेळी साथीचे आजार आलेले असतात किंवा आपण तसं वातावरण मेंटेन केलेलं नसतं, त्यांचं लिटर असेल तिथं स्वच्छता न करणे किंवा आपण तिथं जात असताना प्रिकॉशन न घेणे, म्हणजे सॅनिटाईज न होणे, ह्या गोष्टीमुळे पण बराच फरक पडतो त्यांच्यावरती.
बरं. बरं, बरं, बरं.
आणि आता मोठी कोंबडी आहेत तर ज्यावेळी त्यांच्या खाद्याचं आपण व्यवस्थितरित्या नियोजन करेल किंवा प्रॉपर वॅक्सिनेशन करत असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. कारण जर बॉडी फिट असेल, खाद्य व्यवस्थित असेल तर त्यांना आजार आला तरी तो रिकवर होईल.
हां. बरं.
आता मी बऱ्याच ठिकाणी बघितलं असं की खाद्य नुसतं गहू तांदूळ टाकायचे आणि तसेच असे बंदिस्त ठेवायचे, तर त्यांना बाकी पोषण मिळतच नाही ना.
बरं.
ज्यावेळी एखादी लाट आजाराची आली किंवा असं आता वातावरण आपलं चाललंय इथं वातावरण अचानक बदललं तर त्यावेळी 50% जास्त मर होते. त्यासाठी खाद्य नियोजन आणि प्रॉपर वॅक्सिनेशन हे महत्वाचं आहे.
बरोबर. तर शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो की यातनं कमाई किती होते?
हा हा
जर तुम्ही त्याचं गणित कसं आहे तुमचं ते काय सांगू शकता?
हा. आता ह्यामध्ये आता हा व्यवसाय आहे ना, तर तो एक 4-5 ठिकाणी विभागला गेलाय. एक तर तुम्ही अंड्यातून पैसे कमवू शकता, एक तर त्यांचं चिकन ते करू शकता, अंड्यातून, पिल्लातून आणि मांस विक्री, तर ह्यातून करू शकता.
बरोबर.
त्यामुळं ह्याचं गणित थोडं खालवर राहतं. आता कुठल्याही धंद्याचं गणित म्हटलं तरी महिना टू महिना असं आपल्या महिन्याला एवढंच मिळेल असं नाही. सीझनमध्ये आता सीझन जर वर चढला तर रेट जास्त मिळणार असं राहतं यामध्ये.
बरोबर. मग आता तुम्ही हा व्यवसाय अजून पण पार्ट टाइम करताय का फुल टाइम सुरुवात केली?
हा, नाही, जवळपास 6 महिन्यापासून मी जिथं काम करत होतो म्हणजे ऑनलाईनच चालू होतं ते, तर ते रिझाईन दिले आणि तिथून 6 महिने फुल करायचं ठरवलंय.
तुम्ही फुल टाइम करता.
होय.
मग तुमच्या त्या आयटीच्या पॅकेजला हे पॅकेज मॅच करताय?
हा, नाही, मॅच करून गेलं पुढं म्हणून तर बंद केलं. विषय हा राहतोय. आणि एक आवड पण असते शेवटी. शहर पण मी बघितलं, गाव पण बघितलं, गावाचा मी, मला इथली लाईफ खूप छान वाटते.
बरोबर.
प्लस मला इतर ऍक्टिव्हिटी करता येतात.
किंवा आमच्या काही तरुणांना तुमची माहिती आवडली असेल किंवा तुमच्याकडून प्रशिक्षण घ्यायचं असेल तर अशी काही व्यवस्था सुविधा आहे का?
हा, हा, हा. हो, नक्कीच. प्रशिक्षण देतो मी, ऑनलाईन असतं आपलं.
पण आता आपल्या फार्मचं काम सुरू असल्यामुळे जरा थोडं पेंडिंगला पडलंय. आपल्याला आता 15 जून पासून आपण पिल्ली द्यायला सुरुवात करणार आहे प्रॉपरली आणि ट्रेनिंगसाठी प्रॉपरली सुरुवात करणार आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथून ट्रेनिंग तर मिळेलच, ट्रेनिंग सोबत तुम्हाला छोटे पिल्लं जे आहेत ते एक दिवसापासून एका महिन्यापर्यंतची जी पिल्लं आहेत ते सुद्धा सरांकडे उपलब्ध होतील आणि त्याचसोबत सोबत तुम्हाला इतर मार्गदर्शन सुद्धा सरांकडनं वेळोवेळी मिळत राहणार आहे.
हा.
यासोबतच कोणत्याही प्रकारच्या शेती आणि शेतीपूरक व्यवसायाबद्दल प्रशिक्षण जर आपल्याला हवं असेल तर ई-फार्मवालाकडून सुद्धा ते उपलब्ध करून दिलं जातं. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही तो फॉर्म भरू शकता. शेतकरी मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.